कधी राष्ट्रवादी तर कधी भाजपचा बालेकिल्ला राहिलेल्या माढा मतदारसंघात सध्या हाय व्होल्टेज राजकीय ड्रामा पाहायला मिळतोय. महायुतीकडून माढ्याची जागा कोणत्या पक्षाला मिळणार, माढ्यात महायुतीचा उमेदवार कोण असणार हे स्पष्ट झालं ते भाजपच्या लोकसभेसाठीच्या उमेदवारांच्या दुसऱ्या यादीनंतर. भाजपनं उमेदवार जाहीर केला. रणजितसिंह नाईक निंबाळकरच madha lok sabha लढवणार हे नक्की झालं आणि इथूनच नव्या बंडाची ठिणगी पडलीय. नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीनं नाराज धैर्यशील मोहिते पाटील आता तुतारी फुंकण्याची शक्यता प्रबळ झालीय. मोहितेंच्या रूपानं युतीत फूट पडणार का? धैर्यशील मोहिते आता भाजपलाच धक्का देणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. भाजपकडून माढा लोकसभेच्या उमेदवारीसाठी मोठी रस्सीखेच सुरू होती. अखेर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी यात बाजी मारली. धैर्यशील मोहितेंच्या प्रयत्नांना अपयश आलं. आता माढ्याचं पुढचं राजकारण कोणत्या दिशेनं जाईल हा प्रश्न विचारला जातोय. मोहितेंचा गड म्हणून माढाकडे पाहिलं जात होतं. निंबाळकरांच्या उमेदवारीला त्यांनी उघड उघड विरोध केला होता, तरीही भाजपनं निंबाळकरांनाच उमेदवारी दिली. यामुळे नाराज झालेले मोहिते मोठा निर्णय घेणार असल्याची चर्चा आता आहे. sharad pawar गटात प्रवेश करत माढा लोकसभेची उमेदवारी मिळवण्याची भूमिका धैर्यशील मोहिते घेणार असल्याचं स्पष्ट आहे. sharad पवारांनी आपलं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी सर्व ताकद पणाला लावली आहे. कित्येक दशकांचे हेवे दावे त्यांनी बाजूला सारलेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी थोपटे कुटुंबियांची भेट घेतली होती. पुढं मोहिते कुटुंबालाही त्यांनी भेट दिली. अनेक दशकांचं राजकीय वैर बाजूला सारायला sharad पवारांनी अजिबात मागं पुढं पाहिलेलं नाही. आपल्या लढ्याचं चित्र जनतेत संवेदनशीलतेनं मांडण्यात पवार माहीर आहेत. गेल्या पंचवार्षिकाला त्यांनी पावसात भिजत आमदारांची संख्या वाढवली होती. आता तर पक्षच फुटलाय. पवारांनी 80 पार केली. अशात जनतेतून सहानुभूती मिळाली तर पवारांना मोठा प्रतिसाद मिळू शकतो याची पुरती जाणीव असल्यामुळे धैर्यशील मोहिते तुतारी फुंकणार हे स्पष्ट आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मोहिते विरुद्ध निंबाळकर हा संघर्ष पाहायला मिळाला. आता loksabha निवडणुका तोंडावर आहेत. एकाच पक्षात असलेल्या या दोन्ही नेत्यांमधील विस्तव काही केल्या विजत नाहीये. निंबाळकरांविरोधात मोहिते कंबर कसतात. अशात थोरल्या निंबाळकरांनी मोहितेंना पाठिंबा दर्शवलाय. होय, आपण बोलतोय रामराजे निंबाळकरांबद्दल. रामराजे हे राष्ट्रवादीचे बडे नेते मानले जातात. रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली तर आपण विजयाची खात्री देऊ शकत नाही असं विधान रामराजेंनी केलं होतं. madha lok sabha लढवण्यासाठी धैर्यशील मोहितेंनी तयारी सुरू केली होती. वर्षभरापूर्वीपासून त्यांनी मतदारसंघात दौरे सुरू केले होते. भाजपकडून आपल्याला उमेदवारी मिळेल याची पूर्ण खात्री मोहितेंना होती. मात्र भाजप पक्ष नेतृत्वाकडून त्यांचा भ्रमनिरास झालाय. रामराजे आणि धैर्यशील यांच्यासारख्या बड्या नेत्यांची समजूत काढण्याचं आव्हान आता भाजप नेत्यांसमोर आहे.
याच रणधुमाळीत शरद पवारांनी आपला डाव खेळलाय. काही दिवसांपूर्वी त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांची भेट घेतली होती. नाराज धैर्यशील मोहितेंना आपल्याकडे खेचण्यासाठी ते जोरदार प्रयत्न करतायत. धैर्यशील मोहिते पाटलांना पवार ऑफर देऊ शकतात अशी ही चर्चा आहे. पण madha lok sabha मतदारसंघाची रचना सर्वात आधी समजून घेतली पाहिजे. या मतदारसंघात मराठा समाजाप्रमाणे धनगर समाजाची मतं मोठ्या प्रमाणात आहेत. करमाळा आणि सांगोला या विधानसभा क्षेत्रांचा विशेष उल्लेख करावा लागेल. या दोन्ही मतदारसंघातून धनगर आमदारांनी प्रतिनिधित्व केलंय. आता मात्र तिथं परिस्थिती बदलली आहे. मात्र यावरून धनगर मतदारांचा अंदाज लावता येतो. माढा मतदारसंघात एकूण विधानसभा मतदारसंघ येतात ते 6. यात माढा, करमाळा, माळशिरस, माणखटाव, सांगोला, फलटण मतदारसंघांचा समावेश आहे. 6 आमदारांपैकी 2 आमदार हे रणजितसिंह निंबाळकरांच्या बाजूने आहेत. ते आहेत माढ्याचे आमदार बबन शिंदे आणि करमाळ्याचे आमदार संजय शिंदे. तर फलटणचे आमदार दीपक चव्हाण हे रामराजे निंबाळकरांचे समर्थक आहेत. सांगोला मतदारसंघात शिंदे गटाचे शहाजी पाटील, माळशिरसमध्ये भाजपचे राम सातपुते हे आमदार आहेत. जवळपास सर्वच आमदार हे महायुतीचे असले तरी अंतर्गत गटबाजी मोठ्या प्रमाणात आहे. त्यात धैर्यशील मोहिते पाटलांनी sharad pawar गटाची वाट धरली तर ऐन निवडणुकांच्या तोंडावर भाजपला सगळ्यात जास्त फटका बसू शकतो. पण निवडणुकीच्या रिंगणात कोणाला फटका बसेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.